पंतप्रधान मोदी आणि युरोपीय आयोगाचे अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेन यांच्यात नवी दिल्लीत शिष्टमंडळ स्तरीय वार्ता. ही भागीदारी नैसर्गिक आणि विश्वासावर आधारित असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भारत आणि युरोपियन महासंघादरम्यान तेरा करारांवर स्वाक्षऱ्या. या वर्षाच्या अखेरपर्यंत मुक्त व्यापार करार पूर्णत्वाला नेण्यासह अनेक क्षेत्रात परस्पर संबंध दृढ करण्यावर सहमती. सुफी परंपरेनं भारतात स्वतंत्र ओळख निर्माण केल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जहान ए खुसरो या भव्य सुफी संगीत महोत्सवात गौरवोद्गार. येणारं दशक हे अंतराळ विज्ञानाचं दशक असून भारत त्यावर आपला ठसा उमटवेल. राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी व्यक्त केला विश्वास. राज्य सरकारच्या पाचशे सेवा सर्वसामान्यांना व्हॉट्सॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यासाठी मेटा समवेत करार. मुंबई टेकवीक दोन हजार पंचवीसमध्ये मुख्यमंत्र्यांची घोषणा. स्वारगेट एस टी बस स्थानक अत्याचार प्रकरणातल्या आरोपीला शिरूर इथून पुणे पोलिसांनी केलं अटक. दत्तात्रय गाडेला बारा मार्चपर्यंत पोलीस कोठडी. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळातर्फे आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त मोठी घोषणा. राज्यातील महिला पर्यटकांसाठी एक ते आठ मार्च दरम्यान पर्यटक निवासांमध्ये पन्नास टक्के सवलत. तुहिनकांत पांडे यांची सेबीचे नवे प्रमुख म्हणून नियुक्ती. सेबीचे अध्यक्ष माधवी पुरी बुच यांचा कार्यकाळ समाप्त होत असल्यानं पांडे यांच्या नावाची घोषणा. चालू वित्तीय वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीत देशाचा सकल राष्ट्रीय उत्पादन वृद्धी दर सहा पूर्णांक दोन दशांश टक्के. उत्तराखंडच्या बद्रीनाथ इथं हिमस्खलन झाल्यानं सत्तावन्न मजूर अडकले. बत्तीस मजुरांची सुटका, पंचवीस मजुरांच्या सुटकेसाठी शर्थीचे प्रयत्न सुरू. आणि I C C champions चषक क्रिकेट स्पर्धेत अफगाणिस्तान विरुद्ध ऑस्ट्रेलियाच्या.